समजा मी परवा काल सकाळी डायरेक्ट वाटले ना आणि नेलं बी त्याच्याकडं, ते जनावर बी खात वास येतो याचा.
वास येतो त्याचा.
साधं जनावर, हे जनावर ते जनावराचं उष्ट पाणी पित नाही. मग काही सर झाड उभा करा ना,
बरोबर.
काही करा हो, उभाच नाही राहते.
राहतच नाही ते.
काय पात का पाता लागेल याला, हे पहा ना सर, हे बा, हे बा,
लय क्लास सर. खरंच क्लास होती. बोंड बी परिपक्व झालं होतं. आता फुटलं असतं 8-10 दिवसात तर फुटलं असतं 100.
बोंड आलं होतं, सगळं झालं होतं. 8 दिवस सगळे कापूस निघत होता.
हा ना.
काय काम काढायला चालतो? आता त्याच्याकडे काम नाही म्हणून केलं का इकडे?
अरे मुडू म्हणजे मुडू दे.
त्याला मारायला आले ते नाही सांगितलं. त्यानं आमच्यावर आता सुद्धा दाखल केली. हे गावा गाव गाव मिळून त्याला ते 100-200 लोक मारायला गेले. त्याने जाऊन ते नाही सांगितलं त्यानं.
जोर धरला बरं. तुमचं काय तसं नाही म्हणलं, आदर्श करून दाखवला आपल्याला.
आता 25 तारखेला दुधना नदीला जो परतीच्या पावसाने जे पूर आला, त्या पुरामध्ये शेतकऱ्याचं एवढं मोठं नुकसान झालेलं आहे की आता 2 महिन्यावर जे आहे ना या कपाशीला हा कापूस निघाला असता, हे शेतकऱ्याची दिवाळी एकदम चांगल्या प्रकारे साजरी झाली असती. म्हणून शेतकऱ्याच्या या कपाशीचा मोबदला हा तर मिळालाच पाहिजे. मी तर म्हणतो की आता 25, आज 26, 27 तारीख आलेली आहे. 27 तारखेपर्यंत या शेतकऱ्याला म्हणजे शेतकऱ्याचा पंचनामासुद्धा केलेला नाही. म्हणून मी जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांना तत्काळ यांनी खरं म्हणजे या शेतकऱ्याला पंचनामे करून यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी मी तालुका अध्यक्ष बदनापूर काँग्रेस कमिटीचा सुभाष मगरे म्हणून मी कलेक्टरला आणि तहसीलदाराला मागणी करतो की या शेतकऱ्याला तत्काळ पावसाळी अनुदान म्हणून तत्काळ काही ना काहीतरी देण्याची कृपा करावी. हे बघा, कापूस आहे, इकडं तुरी पण आहेत, मक्का आहे, त्यानंतर इकडं आंब्याचे झाडं आहेत, मोसंबीचे झाडं आहेत. म्हणजे प्रचंड या शेतकऱ्याची एवढी मोठी नुकसान झालेली आहे. आता हा शेतकरी खरं जर म्हणजे ही कपाशी जी आहे आता 2 महिन्यावर आली असती आणि हे शेतकऱ्याचे इतकं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे मी या सरकारला आणि कलेक्टरला आणि तहसीलदाराला अशी विनंती करतो की आपण स्वतः या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन खरंच नुकसान झालं आहे का, आपण तत्काळ खरं म्हणजे पाहणी करायला पाहिजे आणि या तत्काळ या शेतकऱ्याला उभं केलं पाहिजे. नसता या Maharashtra चं सरकार शेतकरी म्हणजे इतका म्हणजे हात घाईला आलेला आहे की आता पहिल्यांदाच पाऊस नव्हता म्हणून या शेतकऱ्यांनी ठिबकने पाणी सोडलेलं होतं या सरकीला, परंतु आता परतीच्या पावसामध्ये या नदीला इतका मोठा पूर आला आणि त्या पुरामध्ये एवढं मोठं प्रचंड नुकसान झालं आहे. मी मायबाप आपल्या सरकारला विनंती करतो की या शेतकऱ्याला पावसाळी अनुदान म्हणून तत्काळ जाहीर करावं. एवढंच बोलतो, इथंच थांबतो.
भाऊ, मला सांगा, काय नुकसान झालं, कधी झालं आणि कशानं झालं शेती?
साहेब, हा 25 तारखेला आलेला रात्री 9:30 वाजता महापूर आहे. आम्ही 9:30 वाजता आमची गुरेढोरे इथून बाहेर काढली. गुरेढोरे बाहेर काढली, पण आमची जी सरकी आहे ती आम्हाला वावराच्या बाहेर काढता नाही आली साहेब. आमची मागं बघू शकता तुम्ही, 3-3.5 एकर सरकी आहे. पलीकडे मोसंबी आहेत, इकडं आंब्याचे झाड आहेत, 1200-1300 झाड आहेत 2.5-3 एकरमध्ये. पूर्ण सरकी, मक्का, खूप नुकसान झालं हो, खूप नुकसान. म्हणजे आता असं म्हणायला गेलं, आता दिवाळी आली जवळ. दिवाळी म्हणजे शेतकऱ्यांचा खूप मोठा सण, भारतामध्ये सगळ्यात मोठा सण, हिंदू म्हणजे प्रथेप्रमाणे. आज रोजी आम्हाला दिवा लावायला सुद्धा कापूस नाही राहिला. जसं समजा आपण बघतोय सरकीचे झाडं जसे म्हणजे असे उभा केले म्हणजे त्यांची उभा राहायची परिस्थिती नाही, उभा केलं तर ते पडून जातात, म्हणजे ते काहीच कामात राहिलं. तसे आम्ही शेतकरी राहिलो, आम्ही लेकरं बाळं एवढे समजा याच्यामध्ये राब राब राबतो रात्रंदिवस, पाणी भरले आम्ही, माझ्यात पाण्याचा तुटवडा झाला होता. काय झालं साहेब, त्यातलं मधलं होतं ठिबक, ठिबकही सुद्धा वाहून गेले, पाईपलाईन पलीकडे तुटलेली, आंब्याचं पण फार नुकसान झालेलं साहेब. इकडं मोसंबीचं बघायला झालं तर मोसंबीचं असं अवघड आहे, काय खूप मोठी जीव आहे साहेब. ही सरकी आता म्हणजे उपटून म्हणजे डायरेक्ट आता रोटा घालायचा आहे साहेब. शासनाला हीच विनंती आहे. आमचं म्हणणं आहे, काल 25-26 तारखेला काल म्हणजे एक दुपारनंतर खासदार साहेब आले होते. खासदार साहेबांनी जसं म्हटले, येऊन शासकीय स्वतःच्या बंधाऱ्यावर येऊन स्वतः आले होते, बघितलं त्यांनी, बबलू सेठही आले होते, बघितलं त्यांनी, त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना चर्चा केली की बा तुम्ही लवकरात लवकर या आणि पंचनामे करा. अजून काही एखाद्या एकही कोणी अधिकारी आलं नाही अजून झाले. म्हणजे आता खासदार साहेबांनी सांगितलं सुद्धा तरीही कोणीच नाही आले पंचनाम्याला. हेच आमचं दुःख आहे. आम्ही काहून मुळात शेतकरी आम्ही, हेच आमचं दुःख आहे, बाकी काही नाही.
काय मागणी आहे सरकारकडं?
आमची मागणी हीच आहे की बाबा आम्हाला जे काही मोबदला भेटल त्या मोबदल्यात आम्ही कुठलं दुसरं एखादं अवांतर पीक लावता येईल आम्हाला, आणि त्या पैशातून आम्हाला आमची दिवाळी करता येईल.
काय नाव आहे सर तुमचं?
आकाश पाटोळे, मालेवाडी.